आज 19 फेब्रुवारी 2025 रोजी आसोला पाटी, वसमत रोड, परभणी येथील स्नेह ज्येष्ठ महिला वृद्धाश्रमाच्या नवीन वास्तूचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून इंजिनियर RD मगर यांची प्रमुख उपस्थिती होती, तर अब्दुल सत्तार इनामदार, विनोद डावरे, मकरंद निमोणकर, नागेश लखमवार, दीपक टाक, माजी नगराध्यक्ष भाले पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 11 वाजता झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, सूत्रसंचलन व आभार मुकुंद नंद यांनी मानले, तर या कार्यक्रमाचे आयोजन सुनीता आहिरे, स्नेहल परिहार, साहिल आहिरे, अनिल आहिरे यांनी केले. यावेळी अनिल आहिरे सरांचा याच कार्यक्रमात वाढदिवसही साजरा करण्यात आला. या प्रसंगी वृद्ध आश्रमातील कर्मचारी विठ्ठल गायकवाड, लीला पाठक, डॉक्टर एंबल हेमराज, संजय मोहिते, नागेश दुधाटे यांनी परिश्रम घेतले.
आहे तर ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुलेचा वारसा चालवणारे आपण सुनीता अनिल आहिरे व अनिल दिवाकर आहिरे या कुटुंबियाचं जोरदार टाळ्याच्या गजरात आपण या ठिकाणी हार्दिक स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. यानंतर शिवजयंती असल्या कारणाने साहेबांना सुद्धा जायचे आहे, तर मी बुद्धिवादी विचारवंत, वक्तृत्वशील भाषाचे विचारांना चालना देणारे विचार प्रवर्तक माननीय रघुनाथजी गावडे सर यांना निवेदन करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन आपले मनोगत व्यक्त करावे.
शिवजयंतीच्या मुहूर्तावरती या ठिकाणी उद्घाटन होत आहे. आपण सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करायचं आहे. त्यामुळे आपण छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा मुहूर्त साधून सौ सुनीता आई अनिल आहिरे, सर्व त्यांचे कुटुंबीय यांनी या स्नेह ज्येष्ठ महिला वृद्धाश्रमाचं उद्घाटन या ठिकाणी ठेवलेलं आहे. या उद्घाटनासाठी आपले अध्यक्ष म्हणून लाभलेले शासकीय कॉन्ट्रॅक्टर श्री RD मगर साहेब, ज्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम आहे, ते अतिशय चांगले वक्ते आहेत, मोटिवेशनल स्पीकर म्हणून त्यांना देखील आपण ओळखतो. त्याचबरोबर माया केअर फाउंडेशन पुणे येथून आलेले मकरंदजी निमोणकर, आमचं पुणे, मी पण पुण्याचा आहे, त्यामुळे आमच्या पुणे येथून आलेले मकरंदजी निमोणकर, त्याचबरोबर अध्यक्ष जय हिंद सेवा संस्था श्री अब्दुल सत्तार इनामदार साहेब, त्याचबरोबर विनोदजी डावरे सामाजिक कार्यकर्ते, स्नेहा रितेश परिवार, त्याचबरोबर सौ सुनीता अनिल अहिरे आणि त्यांचे पती श्री अनिल अहिरे साहेब, मुकुंदजी नंद, परभणी जिल्ह्यातले सर्व नागरिक, या वृद्धाश्रमातल्या सर्व ज्येष्ठ महिला, माता भगिनी, उपस्थित नागरिक, बंधू भगिनी लोक, आपल्या सर्वांना कल्पना आहे की दिवसेंदिवस कुटुंब न्यूक्लियस होत चाललेलं आहे, छोटं होत चाललेलं आहे. पूर्वी आपल्या कुटुंबामध्ये 20, 30, 40, 50 इतके लोक असायचे. चुलते, चुलत्या, त्यांचे पुतणे हे सर्व एकत्र राहायचे. 40-40 लोकांचं कुटुंब असायचं, 30-30 लोकांचं कुटुंब, 5 भाऊ 4 बहिणी असे मोठे मोठे कुटुंब असायचे. त्यामुळं त्या ठिकाणी आपल्या ज्या ज्येष्ठ आजी असेल, आजोबा असेल, पणजी असेल, पंजोबा असेल, यांचं आपल्या कुटुंबात देखभाल व्हायची, त्यांचं पाहणं व्हायचं. परंतु दिवसेंदिवस आपण पाहतो की कुटुंबाचा आकार लहान होत चाललेला आहे. आई, मुलगा, एखादा मुलगा किंवा 2 मुलं असं छोटं कुटुंब होत चाललेलं आहे. त्यामुळे आपले जे ज्येष्ठ महिला, आजोबा असतील, आजी असतील, यांना त्यांच्याकडे पूर्ण लक्ष दिलं जात नाही. बऱ्याचदा त्यांच्याशी गप्पा गोष्टी लोक करत नाही. त्यांची मुलं असतील, नातवंड असतील, कामाच्या व्यापात एवढे बिझी असतात की आजी आजोबाशी बोलायला कोणाला वेळ नाहीये, अशी स्थिती आपण पाहतो आहे. फार आता कमी अशा फॅमिली राहिल्या की ज्या एकत्र कुटुंब पद्धती जवळपास नष्ट होत चाललेली आहे. म्हणजे जर मागच्या एका सर्वेनुसार साधारण 2%च फॅमिली अशा आहेत की ज्या थोड्या मोठ्या फॅमिली आहेत. साधारण 95% न्यूक्लियस फॅमिली आहे आणि 3-4% थोड्याशा मध्यम फॅमिली आहे. त्यामुळं ज्या वृद्धांनी त्यांच्या तरुण काळामध्ये पुढची पिढी घडवण्यासाठी आपल्या हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, आपल्या मुलांना मुलींना शिकवलं, तीच मुळं नंतर कामाधंद्याला लागतात, नोकरीला लागतात, त्यांच्या सुना बायका येतात, मुलं होतात आणि ते आपल्या आई वडिलांच्याकडे आणि आजोबाकडे पुरेसं लक्ष देऊ शकत नाही, त्यांना एक योग्य ती सन्मानाची वागणूक देत नाही. सर्वजण अशा असं माझं अजिबात म्हणणं नाही. खूप चांगले पाल्य असे आहेत की आई वडिलांना देवासमानच मानतात, त्यांची देवाप्रमाणे पूजा करतात, त्यांचं दर्शन घेतात. परंतु काही आता माझ्याकडे ज्येष्ठ नागरिकांच्या केसेस माझ्याकडे चालतात. म्हणजे माझ्याकडे केस कोणाची असते माहितीये का? आई वर्सेस मुलगी, मुलगा वर्सेस वडील. म्हणजे मला खूप वाईट वाटतं की त्याच्यातला जो तक्रार करणारा वडील आहे आणि समोर त्याचा मुलगा उभा राहिलेला आहे आणि प्रांताने निर्णय दिल्यावर माझ्याकडे अपील होतो, त्याच्यामध्ये मुलगा अपील करतो. म्हणजे बघा, समजून घ्या, प्रांताकडे पहिलं केस चालते, त्याच्यात जो ज्येष्ठ वडील किंवा आजोबा आहे तो केस करतो किंवा मला घरात नीट वागणूक देत नाही.
आणि प्रांताने जर निकाल दिला की याला 2000 5000 दर महिन्याला द्यावे, तर त्याच्यावर अपील कोणाकडे येतो माहितीये का? जिल्हाधिकाऱ्याकडे, माझ्याकडे. आणि अपील करणारा मुलगा असतो, मुलाला 50,000 पगार आहे, त्याला बायको आहे, 2 मुलं आहे, सुखी संसार आहे, पण त्याला त्याच्या आईला वडिलांना 5,000 द्यायचं नाही. त्याचं म्हणणं आहे मला अजून एक भाऊ आहे, मीच 5,000 का द्यावे? दुसरा भाऊ कमवत नाही, हा कमवतोय, म्हणून प्रांताने आदेश दिला की याला 5,000 तुम्ही महिन्याला खर्च म्हणून द्या. तर त्या मुलाने अपील केलं की मीच 5,000 का द्यायचे? मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी का सांगतो की समाजामध्ये दिवसेंदिवस जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्याबद्दलची जी भावना आहे, संवेदना आहे, त्यांच्याबद्दल आपले जे कर्तव्य आहे, आपल्याला त्यांनी घडवलं हे आपण विसरून जातो. एक छोटा किस्सा मी आपल्याला जरूर सांगू इच्छितो. असंच एक कुटुंब असतं, त्या कुटुंबात एक मुलगा असतो आणि वृद्ध त्याचे आई वडील असतात. तर एक दिवशी त्या कुटुंबातला मुलगा त्याची सून आणि मुलाला पिक्चरला जायचं असतं. तर ते जोडपं सांगतं की बाबा आई तुम्ही आता बाजूच्या मंदिरात जा, तिथे जेवण पण आहे, तिथे जेवण करा, आम्ही बाहेर जाणार आहोत आणि मग रात्री आल्यानंतर तुम्हाला आम्ही बोलून तेव्हा या. मग तो जो लहान मुलगा आणि त्याचे आई वडील पिक्चरला निघतात, एक मिनिट ऐका, लहान मुलगा आणि त्याचे आई वडील पिक्चरला निघतात, तर तो लहान 10 वर्षाचा मुलगा काय म्हणतो ऐकण्यासारखा आहे. म्हणतो बाबा बाबा मी पण मोठा झालो की मी पण आपल्या घर एखाद्या मंदिराजवळच पाहणार आहे. ते विचारतात का बरं तू असं का बोलतो? ते म्हणे तुम्ही आता आजी आजोबांना मंदिरात पाठवलं ना जेवायला तिकडे, तर मग मी मोठा झाल्यावर तुम्ही वृद्ध झाल्यावर तुम्हालाही मला मंदिरात पाठवावं लागेल ना, म्हणून मी माझं घर मंदिराजवळ शोधेल. त्या आई वडिलांचे डोके खडखर उघडतात की बाबा आज मी जात्यात आहे, आज मी सुखात आहे, उद्या जात्यात येणार. त्यांना कळतं की आपण जे शिकवतोय ते संस्कार मुलावर होतात. तुम्हीच तुमच्या आई वडिलांचा सन्मान केला नाही तर तुमची जी मुले आहेत, लहान लहान मुले, ती का सन्मान करतील? त्यामुळे माझ्या या ठिकाणी भरपूर तरुण मंडळी आहे, माझी यांना सूचना आहे की देवापेक्षाही जर कोणी श्रेष्ठ असेल तर तुमचे आई वडील आहेत, ज्यांनी तुम्हाला या जगात आणलेलं आहे आणि त्या आईच्या चरणामध्ये, वडिलांच्या चरणामध्येच तुम्हाला 33 कोटी देव दिसतील, दुसरीकडे जायची गरज नाही.
दुसरा, आपण माणूस जिवंत असेपर्यंत त्याला नीट जेवायला देत नाही आणि तो मयत झाल्यावर त्याचा 12वा, 13वा, 14वा असा जोरदार कार्यक्रम असतो आणि जिवंत असताना त्याला जेवायला देत नाही. समाजामध्ये खूप मोठा हा ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न निर्माण झालेला आहे. वारंवार माझ्याकडे केसेस येतात. या ठिकाणी मागे मी 2-3 वेळा आलो, ज्येष्ठ महिलांशी मी संवाद साधला. वाईट वाटतं ऐकून की गरीब कुटुंब वेल सेटल आहे, चांगली घरदार आहे, पोरं नोकरीला आहे, पण आई वडील वृद्धाश्रमात आहे. पण मी आता मगर साहेबांशी बोलताना बोललो, काही महिला मला या ठिकाणी येऊन खुश वाटल्या की घरी सुनाची कटकट नको, पोराची कटकट नको, काहीच कटकट नको. काही महिला या ठिकाणी मला येऊन आनंदी वाटलं, बिलकुल आनंदी वाटलं. इथं वेळोवेळ खाणं पिणं, डॉक्टर, औषध, दवा, गप्पा मारायला मैत्रिणी, समवयस्क मैत्रिणी सर्व असल्यामुळे अतिशय चांगलं असं काम आमच्या सुनीता ताईंनी आणि त्यांचे जे मिस्टर आहेत अनिल अहिरे साहेब, त्यांची कन्या स्नेहलजी आणि सर्वच यांना मला दीपक टाक साहेबांचा आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावा लागेल. ही अतिशय प्राईम लँड आहे, कमर्शियल लँड आहे, तिला कमर्शियल व्हॅल्यू आहे. मला मगर साहेबांनी आता सांगितलं की केवळ एका शब्दावरती त्या व्यक्तीने 1.5 एकर जमीन नामात्र भाड्यावरती यांना दिली. खूप मोठं तुमच्या कार्याला सलाम आणि निश्चितपणे ही जी सेवा तुम्ही केली आहे याचं खूप चांगलं फळ तुम्हाला निश्चित मिळणार आहे. एकूणच मगर साहेबांनी सुद्धा मला वाटतं या इलेक्ट्रिक सप्लायसाठी फार विशेष मेहनत केली आहे. सर्वांचा हातभार लागल्यामुळे हा जो स्नेह ज्येष्ठ महिला वृद्धाश्रम आहे याचं काम खूप चांगल्या पद्धतीने होत आहे. नवीन आता प्रारंभ आपल्याला मिळालेला आहे. निश्चितपणे सुनीताताई या सर्व वृद्ध महिलांना आपलेच आई आहेत, आपले आजोबा आहेत असं समजूनच सेवा करत असतात. त्यामुळे त्यांच्या कार्याला माझा सलाम. माझ्याकडून निश्चितपणे जिल्हा प्रशासनाकडून यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये जर मला निश्चित काही मदत करता आली तर मी निश्चित करणार आहे, मी ठरवलेलं आहे. आणि या ठिकाणी संयोजक श्री मगर साहेब असतील, इनामदार साहेब असतील, दिलीप दीपकजी टाक, उपस्थित सर्व महिला नागरिक बंधू भगिनी, बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात मला वाटतं वकील साहेब पण दिसत आहेत, यशपाल कदमचे दिसत आहेत, बरेचसे नागरिक आज जागा कमी असल्यामुळे बाहेर बसलेले आहेत, बरेच नागरिक आहेत. हे जे तुमच्या कार्यावर प्रेम करणारे सर्व नागरिक या ठिकाणी आलेले, तुमच्या कार्याला माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या भावी कार्यासाठी देखील मी यश इच्छितो आणि थांबतो. धन्यवाद.
एकनाथ महाराजांचा एक अभंग आहे, त्या एकनाथ महाराजांच्या अभंगावर सुरुवात करतोय. ऐका सगळ्या माता वगैरे शांत ह्याच्याने, तुम्ही बोर होणार नाही एवढी मी गॅरंटी देतो. आणि आपण आज सगळे माता काहीतरी इथून बोध घेऊन जाल प्रत्येक जण, एवढे मी आपल्याला गॅरंटी देतो. एकनाथ महाराजांचा एक छोटस प्रमाण अभंग बघा. अंती समयी एकटाच जाशील प्राण्या, माझे माझे म्हणून. अंत समयी एकटाच जाशील प्राण्या, माझे माझे म्हणून. नाही रे कुणाचे कोणी, नाही रे कुणाचे कोणी. बहीण कुणाचा, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. तू मेल्यावर मागे तुटतील सगळे धागे दोरे. नाही रे नाही कुणाचे कोणी. तुझ काळ जवळ येता वैद्य काय करणार? तुझी दोन दिवसाची जवानी अशीच निघून जाणार. शेवटी तू हरिनाम भजरे, कोण कुणाचे सगळे सोयरे. एक सुंदर एक्झाम्पल आहे. एक नवरा बायको असते, शिक्षक असतात. ही जुन्नर तालुक्यातली सत्य घटना आहे. मी आपल्याला कुठल्याही प्रकारचं मनगडत सांगणार नाही. ज्या बी आतापर्यंत सांगितलं मी सत्य घटना होत्या. त्या जुन्नर तालुक्यामध्ये नवरा बायको होते. ते बिचारे रिटायर्ड शिक्षक झाले होते. नवरा बायको दोन पेन्शनने राहायचे, 15 दिवसातून महिना यायचा. त्यांनी दोन्ही मुलं आपले अतिशय कष्टाने शिकवले होते. दोन्ही मुलं पुण्याला मस्त कंपनीमध्ये नोकरीला होतात. दोन्ही मुलांचे संसार चांगले चालू होते. दोघांचे फ्लॅट, दोघांना मुलं झालेले होते. पण एक दिवशी नवरा बायको खेड्यामध्ये असताना बाहेर निघताना फिरताना त्या माऊलीला, त्या सरांच्या मिसेसला चक्कर येऊन खाली पडते. ती चक्कर येऊन पडल्यानंतर जमिनीवर पडते. मग ते तालुक्याच्या डॉक्टरला दाखवतात की काय झालं बुवा, आमच्या पत्नीला काय झालंय? मग ते डॉक्टर म्हणतात, सर, तुमच्या पत्नीची मेंदूची नस फुटलेली, ब्रेक झालेली आहे आणि त्यांना आता इथं कुठे वेळ न दवडता तुम्ही त्यांना पुण्याला घेऊन जा. बिचारे ते सर रिटायर्ड म्हातारे माणसं, 65-70 वर्षाचे, ते पत्नीला अँब्युलन्स मध्ये टाकून पुण्याला आणतात. पुण्याला हॉस्पिटलला ऍडमिट करतात. पुण्याला हॉस्पिटलला ऍडमिट केल्यानंतर डॉक्टर म्हणतो, आम्ही तुमच्या पत्नीचं ऑपरेशन करू, पण तुम्हाला 8 लाख रुपये खर्च आहे आणि 4 लाख आता ताबडतोब भरावे लागतील. मग ते तसेच मुलांना फोन करतात. दोन्ही मुलं दवाखान्यात येतात. वडील म्हणतात, अरे तुमच्या आईला मी आता दवाखान्यात आणलंय, तिला 8 लाख रुपयाचा खर्च आहे आणि माझ्याकडे 2च लाख रुपये शिल्लक आहे. तर माझी इच्छा आहे तुम्ही दोन्ही मुलांनी मिळून 3-3 लाख रुपये देऊन आईचं ऑपरेशन करायला मदत करा.
ती मुलं म्हणतात, पप्पा, आता उशीर रात्र खूप झालाय, आईला आपण ऍडमिट केलेलं आहे, पहिले आपण घरी जाऊ, जेवण करू आणि मग निवांत बोलू. बघा घटना बघा. ते बिचारे वडील मुलांसोबत घरी जातात, ताटावर जेवायला बसतात. मुलांना, दोघं मुलांना सुनांना म्हणतात, हे बघा, तुमच्या आईला आता ऑपरेशनची गरज आहे, मला आता 6 लाख रुपये तुम्ही ताबडतोब मला 4 लाखाची तरी मदत करा. तर मुलगा काय म्हणतो, मोठा मुलगा पहिले म्हणतो, पप्पा, आता आईचं जर आपण ऑपरेशन करायचं ठरलं, ते सक्सेस होईल का नाही सांगता येत नाही, कारण डॉक्टरनी सांगितलं आम्ही प्रयत्न करू, पण समजा त्यांना जर त्या आईची जर बॉडी आपल्याला रिस्पॉन्स देत नसेल तर तुम्ही कसं करणार? आईची बॉडी जर रिस्पॉन्स देत नसेल तर काय फायदा एवढा खर्च करून आपल्याला? तसेच ते बिचारे वडील ताटावर जेवताना त्यांच्या डोळ्यातून घळ घळ अश्रू पडतात आणि त्या ताटामध्ये पडतात. त्या जेवणाच्या भाजीमध्ये त्यांच्या आसवाचे थेंब खाली पडत राहतात. ते म्हणतात, अरे नाही रे, असं करू नका रे, तिने मला खूप साथ दिलेली आहे रे, ती पडल्या पडल्या जर मेली असती ना, मी तुमच्याकडे कुठली मागणी केली नसती. तिचे हातपाय हालताय, तिच्यामध्ये जीव आहे, डॉक्टर म्हणता ऑपरेशन सक्सेस होईल. अरे ती माझ्या जीवनाची जोडीदार आहे, सुख दुःखाची भागीदार आहे. आम्ही दोघांनी अतिशय कष्टातून जीवन काढून इथपर्यंत आलो रे तुमच्या जन्माच्या अगोदरपासून. पण ते म्हणता, पप्पा, पैसे द्यायचं काही नाही. एक मोठा मुलगा म्हणतो, माझी कंपनीमध्ये सर्व्हिस आहे, पण माझ्या फ्लॅटचं भाडं हप्ता येतो मला 30,000 रुपये महिना, माझ्या गाडीचं भाडं आहे, हप्ता आहे मला 20,000 रुपये महिना. तुम्ही विचार करा पप्पा, माझ्याकडे एवढे पैसे कुठून राहणार आहेत? दुसरा मुलगा म्हणतो, पप्पा, माझी मुलगी आता मेडिकलला लागणार आहे, त्यामुळे मला तिला डोनेशन भरायचं 5 लाख आहे. मुलगा आता इंजिनिअरिंगला लागणार आहे, त्याला 2 लाख भरायचं. पप्पा, आम्ही तुम्हाला किती दिवस पैसा पुरवायचा? आणि असं पण आपल्या आईचं वय झालं ना आता, आता राई जगली काय काय, आणि देवाच्या भरोश्यावर ठेवू, वाचली तर वाचली, नाहीतर काय करणार आपण, नाहीतर पैसे वाया जातील. त्याच्यामुळे तो म्हणतो, बिचारा त्या बापाला इतकं रडू येतं ना. त्या दिवशी तुम्हाला म्हटलं नाही प्रमाण एकनाथ महाराजांचं, नाही रे कोणी कुणाचं. त्या वडिलांना खूप रडू येतं. ते म्हणतात, बरं तुम्ही विचार केला ना, मी गावाकडे माझी 3 एकर एक पडीत जमीन आहे, मी माझी ती पडीत जमीन विकतो आणि त्याचे काय पैसे येतील ते दवाखान्यात भरतो. वडील गावाकडे येतात बिचारे. गावाकडे आल्यानंतर ते त्या गावातल्या लोकांना विचारता की काहीतरी 30-40 लाख तरी माझं जमिनीला द्या. सगळे लोक आडून बघतात. ते म्हणतात, हे पहा सर, फार झाले आम्ही 15 लाख रुपये देऊ शकतो. ते 15 लाख रुपये ती जमीन आम्ही घेऊ, नंतर कधी विकू. ते म्हणता, काही हरकत नाही बाबा. मग ते त्यांना रजिस्ट्री ऑफिसला त्या माणसाला बोलवतात सकाळी. दोन्ही मुलांना फोन करतात. मुलं रजिस्टर ऑफिसला येतात. वडील सगळी ते खरेदी खत तयार केलेली असते. दोन्ही मुलं आल्यावर ते खरेदी खत वाचतात आणि वडील म्हणतात, बेटा, तुम्ही याच्यावर सही करा, मला हे जमिनीचे पैसे 15 लाख मिळत आहेत. ते दोन्ही मुलं ते खरेदी खत वाचल्यावर म्हणतात, पप्पा, तुम्ही जमीन विकताय, आम्ही तुम्हाला जमीन विकू देणार नाही, कारण या वडीलोपार्जित जमिनीवर नातूंचा हक्क असतो, तुमचा नाही. आम्हाला वाटतं तुम्ही गहाण ठेवाल.
दोन्ही मुलं ते वडिलांची रजिस्ट्रीची खत खाली फेकून देतात, चालले जातात. तो बिचारा इतका हात जोडून विनवण्या करतो, अरे असं करू नका रे. अरे ज्या वेळेला तुम्ही 9 महिने 9 दिवस देवा तिच्या पोटामध्ये होतात ना, ज्या वेळेला दवाखान्यामध्ये तुमचं आडवं झालं म्हणून डॉक्टरने सांगितलं, त्या डॉक्टर आम्हाला म्हणत होते एक तर बाळ वाचेल किंवा आई वाचेल. तर मी म्हटलं होतो की बाळाला मरू दे, आपण आमच्या पत्नीला वाचवा. पण जेव्हा माझ्या पत्नीला हे कळलं ना, तुमच्या आईला, ती मला काय म्हणाली माहितीये का? माझा मुलगा जर मरत असेल तर मला जगून काय अर्थ आहे, मी मेलेली चालेल पण माझा मुलगा जगला पाहिजे. ही तुमच्या आईची एक विनवणी होती. अरे जे ढळा ढळा डॉक्टरकडे रडत होती, हात जोडून रडत होते, विनवण्या करत होते, अहो माझ्या बाळाला वाचवा, हो माझ्या बाळाला वाचवा, मला काही झालं तर चालेल. आणि आज तिच्या अंतसमय आला तर तुम्ही लोक इतकं पाठ दाखवताय. तो रजिस्टर ऑफिसवाला सांगत होता, दोन्ही मुलं गेल्यानंतर त्याने हात जोडून विनवण्या केल्या, तुमच्या पाया पडतो, तुम्ही मला मदत करा रे, अशा वेळेला मला तुम्ही वाईट टाकू नका रे. अरे माझी जोडीदारी नाही ती आयुष्याची, ती गेली तर मी कसं जगेल. पण दोन्ही मुलांना क्यू येत नाही. तो रजिस्टर सांगत होता, हा माणूस 1 तास खांबाला पाठ लावून रडत होता, अक्षरशः कंटिन्यू रडत होता. अरे ओक्ष बोक्ष रडत होता की माझं काय होणार आहे, माझी पत्नी गेल्यावर मी कसं जगणार आहे, मला कोण मदत करणार आहे. तो बिचारा अक्षय बोक्ष रडला. 2 दिवसापासून तो माणूस उपाशी होता. त्यानंतर त्या माणसाला आठवलं की आपण मुलांचे शिक्षण करताना आयुष्यात गरिबीमध्ये ज्या वेळेला आपल्याकडे पैसे नव्हते, आपण एका सावकाराकडून व्याजाने पैसे घ्यायचो. त्यावेळेला ते सावकाराकडे गेला. मग संध्याकाळी सावकाराला म्हटला तो, दादा तुम्ही मला आयुष्यात खूप मदत केली, माझी दोन्ही मुलं इंजिनियर झाले, सगळं झाले, पण आज मी जीवन मरण्याच्या अशा कंठावर येऊन थांबलेलो आहे की माझी पत्नी ही मृत्यूच्या दारामध्ये आहे आणि मला 6 लाख रुपयाची गरज आहे. तो सावकार म्हटला, हे बघा सर, मी तुम्हाला पैसे देईल पण 10% व्याजाने देईल. तो म्हटला काही हरकत नाही, मी माझे पुढे मागे जमीन विकून तुमचे पैसे फेडून देईल, 10% पैसे. पण तो सावकार म्हणतो, बघा सर, आता रात्रीचे 8 वाजले, तुमची मनस्थिती पण ठीक नाहीये, तुम्ही थोडं 2 घास खा, रात्री आराम करू, आपण सकाळी लवकर 6ला माझी कार घेऊन आपण पुण्याला दवाखान्यामध्ये जाऊ, काही काळजी करू नका. तो म्हातारा बिचारा झोपतो, सावकार पण झोपतो, पण मध्यरात्री त्या म्हाताऱ्याला बिचाराला 1:30-2 वाजता जाग येते आणि तो गार पाण्याने आंघोळ करून बसतो. त्या सावकाराला वाटतं एवढ्या 2 वाजता हे का उठले असतील. सावकार त्यांच्याकडे येतो, अहो सर तुम्ही एवढ्या लवकर का आंघोळ केली? अहो सकाळचे 5 वाजले. अहो सर आताशी 1:30 वाजले, 5 नाही वाजले, तुम्ही अजून थोडा आराम करा, मी सकाळी 5:30ला तुम्हाला उठवतो. ज्या वेळेला त्या सावकार सांगत होता, हा माणूस 1:30 वाजता आंघोळ करून कंटिन्यू खुर्चीवर बसला, कंटिन्यू रडत होता, रडत होता आणि खुर्चीवर सकाळपर्यंत जागे होता, कंटिन्यू बसला. मग आम्ही सकाळी 7ला कार घेऊन 2 तासांनी पुण्याला पोहोचलो. पुण्याला ज्यावेळेला दवाखान्यात आले ना, त्यावेळेला तो बिचारा सर पळत पळत ते पैसे घेतले, ती सिस्टरला काउंटरवर गेला. प्रसंग बघा, काउंटरवर गेला, सिस्टरला म्हटले, सिस्टर, माझ्या पत्नीच्या ऑपरेशनला पैसे आलेत, हे एंट्री करा आणि माझ्या पत्नीचा आजच्या लगेच ऑपरेशनला सुरुवात करा. ही सिस्टर बिचारी रजिस्टर घेते, सगळं घेते, पैशाची एंट्री करायला सुरुवात करते. दोन फॉर्म आहे सर, तुम्ही सह्या करा म्हणता. ती डॉक्टरांना फोन करते, सर, ते 5 नंबरचं जे पेशंट आपलं जे ऑक्सिजनवर आहे त्या पेशंटचे पैसे आले, आपल्याला ऑपरेशन करायला काय हरकत नाही. डॉक्टर म्हणतात, सिस्टर, मी एक अर्ध्या तासामध्ये तुम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये घ्या, मी तयारी करा, मी ऑपरेशनला येतो. तेवढ्यात दुसरी सिस्टर येते. ती सिस्टर या सिस्टरकडे बघते, त्या माणसाकडे बघते आणि ती म्हणते, तुम्ही 5 नंबर पेशंटचे मिस्टर आहेत का? सॉरी, तुम्हाला यायला उशीर झाला हो. मी आता सकाळी 5:30ला त्यांचा ऑक्सिजन करून आल्या, त्या 3:30 वाजताच ऑफ झाल्या, स्वर्गवासी झाल्या. आता काही उपयोग नाहीये, तर मी स्वतः सगळं ऑक्सिजन काढून आलेली आहे. ते म्हणतात, सिस्टर, असं करू नका, पैशामुळे तुम्ही 2 दिवस ऑपरेशन केलं नाही, त्याच्यामुळे काही तुम्हाला हे आहे का? मी पैसे आणलेत ना, तुमचे उरलेले पैसे पण देतोय ना, पण तुम्ही असं करू नका हो. ते म्हणतात, नाही सर, माफ कर. ते सिस्टरला हात जोडून म्हणतात, बाळा असं नको, तू माझ्या मुलीसारखी आहे ग, खरं सांग, माझ्या जीवनाचा जोडीदार आहे, माझा एक अंग आहे तो, तो गेला तर मी जगू शकणार नाही ग. ती सिस्टर म्हणते, काका सॉरी, आम्ही काहीच करू शकत नाही, आम्ही हातबल आहेत आणि तुमची मिसेस स्वर्गवासी झाली आहे. तो माणूस ते पैसे डायसवर ठेवलेले पैसे बाजूला सरकतो, रडायला लागतो, त्या सिस्टरकडे बघतो, एक वेळेला त्या सावकाराकडे बघतो, इतका रडतो, इतका रडतो उपसा की आता मी काय करू, माझी पत्नी गेली आहे. ते पैसे फेकून देतो. रडताना त्या दोन दोन तीन तीन वेळा त्या पत्नीच्या रूमकडे बघतो, घडी घडी त्या रूमकडे बघतो काचेतून. मग तो वरती खाली बघताना त्या सावकाराला घट्ट कमरेला मिठी मारतो. सावकार, तुम्ही खूप उपकार केला, पण उशीर झाला माझ्याकडून, मी फार अपैशी माणूस आहे, माझ्या पत्नीच्या ऑपरेशनला मी 6 लाख रुपये जमा करू शकत नाही आयुष्यभरमध्ये. मला वाटलं माझे मुलगे शिकतील, माझे मुलं दोन्ही शिकले, दोन हात बनतील आणि माझा म्हातारपणाचा वृद्ध काळाचा मला काही आधार होईल. असं रडताना जोरजोरात श्वास द्यायला लागतो. रडता रडता तो माणूस जे खाली मान टाकतो, तेवढ्यात ते सिस्टर मान वरचं करायला जाते, तो तो माणूस पण सर तिथं जागेवर गतप्राण होतो. पत्नीच्या वियोगाचं दुःख सहन होत नाही. रडता रडता त्या बिचाराला अटॅक येऊन तो सुद्धा तिथल्या तिथं जीव तोडतो. म्हणजे मग त्यावेळेला दोन्ही नवरा बायकोची प्रेत, पुढे नवऱ्याचं प्रेत आणि मागे पत्नीचं प्रेत चालत असतं आणि दोघांची चिता आजूबाजूला जळते. मग त्यावेळेला दोन्ही मुलं ओक्सा बोक्सी रडतात, ओरडून ओरडून रडतात आणि त्या दोन्ही आई वडिलांची पहिल्यांदा चिता जळलेली, आम्ही अक्षरशः सत्य घटना ही, दोन्ही आई वडिलांची चिता एकाच दिवशी पेटली. दोन मुलं इंजिनियर असताना, दोन्ही कंपनीत असताना काय करायचं असं? म्हणून मी सांगतो, माझ्या वृद्ध माता इतका सुखात आहेत ना आई तुम्ही, अहो तुम्हाला आमच्या मॅडमच्या आणि यांचा इतका आधार आहे, काही कोणाच्या घरी जायचं नाही. तुम्हाला जे म्हटलं आता कलेक्टर साहेब म्हटले, सगळ्यात सुखी जर तुम्ही कुठे असेल ना, इथे जमिनीत आहे आज तुम्ही, इथे आज या आश्रमामध्ये तुम्ही, आज तुम्हाला कुठेच जायची गरज नाही. काही कोणाचंच कोणी नसतं. बघा माणूस, मी म्हणतो ना, ज्या माणसाला गर्व आहे ना त्यांनी स्मशानभूमीत जाऊन एक चक्कर मारून यायचं. चांगल्या चांगल्या लोकांची माती झालेली असते, त्याचे आयुष्य सुद्धा बघायला नसतं. म्हणून त्या त्या आपण म्हणतो स्मशानभूमीमध्ये लिहिलेलं असतं, या स्मशानभूमीमध्ये लिहिलेलं असतं, मंजिल तेरी यही थी, आते आते तूने जिंदगी गुजार दी. तरी लोकांना इतका घमंड आहे ना, म्हणून ते एकनाथ महाराजांचं प्रमाण आहे ना महाराज, ते इतकं लागू पडतं तंतोतंत की आयुष्यामध्ये कोणाकडून अपेक्षा ठेवू नका, सगळं क्षणभंगूर जीवन आहे. अशीच एक घटना आमच्या, तुम्हाला एक अजून एक सुंदर उदाहरण आहे याच्यातलं, मुलगी आणि वडिलांचं. हे पहा, आपण म्हणतो ना मुलापेक्षा मुलीचं नक्की प्रेम असतं, तरी लोक आपल्याकडे भ्रूण हत्या खूप करायला लागलेत. ह्या गव्हर्नमेंटचा निष्कर्ष आलाय, या 20 वर्षामध्ये जवळपास आपल्या भारतामध्ये 1.25 कोटी मुलींना गर्भपात झालेला आहे. हे इतका मोठा अपराध करतात. एक माणूस असतो, अशा मेच्या महिन्यामध्ये आपल्या शेतकरी असतो बिचारा, आपल्या एकुलत्या एक मुलीचं लग्न करतो आणि मुलीला सासरी पाठवतो. मुलीचं लग्न झाल्यानंतर तो सावकाराचे 4 महिने कुठल्या प्रकारचे कर्ज देऊ शकत नाही, हप्ते देऊ शकत नाही. त्यामुळे तो सावकार एक दिवशी येऊन त्याला खूप काही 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 घरात येऊन बोलतो की तुझी कॅपॅसिटी नव्हती, तुझी अवकात नव्हती, तर मुलीचं लग्न एवढं मोठं करायचं कशाला, तुला काय गरज होती एवढं मोठं लग्न करायची? अरे आपलं आपलं छोटं लग्न केलं असतं, गरीबाच्या घरी मुलगी दिली असती, काय झालं असतं? तर ती त्याची पत्नी ऐकते घरात आणि नेमकं त्याच्या 2 दिवस 4 दिवसांनी दिवाळी असते आणि मुलगी दिवाळीला घरी येणार असते. मग ती मुलगी दिवाळीला घरी येते, 3-4 महिन्यांनी मुलगी दिवाळीला घरी येते. आल्या आल्या वडील तिला बस स्टँडला घेऊन येतात. ती वडिलांकडे बघते आणि ते म्हणते, पप्पा तुमचा चेहरा इतका का पडलेला आहे, तुम्ही काही आजारी आहेत का, तुम्हाला काही टेन्शन आहे का? ते म्हणतात, नाही ग बेटा, मी आता उन्हामध्ये तुला घ्यायला आलो ना म्हणून तसं वाटत असेल. ती मुलगी वडिलांसोबत घरी येते, बॅग घेऊन येते. आई म्हणते, कशी बेटा, काय आहे? ती म्हणते, सगळं राहू दे, माझ्या पप्पांचा चेहरा का झालेला आहे, माझ्या पप्पांशी तू भांडली का, माझे पप्पा का दिसतायत असे, माझ्या पप्पाकडे बघितल्यानंतर मला तर रडू येतंय की माझ्या पप्पांवर काय टेन्शन आहे, तू त्रास दिला काय माझ्या पप्पांना? ती म्हणते, नाही ग बेटा, मी 2-3 दिवसापूर्वी सावकार घरी आले होते, तुझ्या लग्नाला जे कर्ज घेतलं त्याचे 4 महिन्यापासून तुझ्या वडिलांनी एकही हप्ता दिलेला नव्हता. तो तुझ्या वडिलांना खूप घालून वगैरे बोलत होता, खूप बोलला, मी ऐकलं. मग ती भावाला म्हणते, का रे दादा, तू पप्पांना काही लक्ष देत नाही का पप्पांकडे? अरे मी सासरी जाताना तुझ्या हवाली केलं रे, मी पप्पांना रोज बघायची, बीपीची गोळी, शुगरची गोळी, सकाळी उठल्यावर 2 भाकरी टाकून त्याची मी काळजी घ्यायची, तुम्ही दोघांनी माझ्या पप्पाकडे दुर्लक्ष केलं म्हणतो. आपण म्हणतो ना मुलीचं प्रेम काय असतं.
अहो, चांगला पर्वतासारखा माणूस असला तर त्या जावयाच्या पुढे हात जोडून रडतो की माझ्या मुलीला सुखी ठेवा. स्वाभिमानी बाप कोणाच्या दारात झुकत नाही, पण आपल्या मुलीसाठी पहिले जावयाच्या दारात पायापुढे लोटांगण घालतो की माझ्या मुलीला सुखी ठेवा, माझ्या मुलीला सांभाळा. या आणि ते मुलीचं प्रेम असतं वडिलांवर, त्या मुलीचं प्रेम असतं वडिलांवर, म्हणून वडिलांचा पण जीव मुलीवर असतो, तो सगळं काही करायला तयार असतो. मग ती मुलगी म्हणते, पप्पा, आता उद्या पाडवा आहे, तुम्ही 3 दिवसापासून जेवला नाहीत ना, मी आता आज माझ्या हाताने संध्याकाळी स्वयंपाक करते आणि तुम्हाला व्यवस्थित जेवण खाऊ घालते. ती मुलगी स्वतःच्या हाताने संध्याकाळी वडिलांना बोलवते, म्हणते तुम्ही माझ्या हाताने भरपूर जेवा. जेवल्यानंतर वडील म्हणतात, 9:30 10 वाजले बेटा, तू झोप, मी गावात फिरून येतो. तो म्हणतो, नाही पप्पा, तुम्ही इथेच झोपा, मी तुमच्या उशाजवळ बसणार, कारण मला माहिती आहे तुम्ही इथेच बसणार, मी तुमच्या जवळ बसेल आणि सकाळी पाडवा आहे, तुम्हाला मी ओवाळल्याशिवाय बाहेर जाऊ देणार नाही. सकाळी पाडवा होत असतो, मुलगी बिचारी रात्रभर वडिलांच्या उशीजवळ बसून रडत बसते. तिला लक्षात येतं आपल्या वडिलांना काय त्रास आहे. ती बघते सगळी, आई झोपून जाते, भाऊ झोपून जातो, फक्त एक मुलगी असते की जिचा जीव आपल्या बापामध्ये असतो, ती बसलेली असते बाजूला. ती सकाळी पाडव्याच्या दिवशी सगळे आंघोळ वगैरे करून वडिलांना म्हणते, पप्पा, तुम्ही आज चांगले नवीन कपडे घाला बरं, दाढी वगैरे करा, मला आज तुम्हाला औक्षण करायचं, आज पाडव्याचं तुम्हाला मी औक्षण करणार आहे.